२ चोरटे जेरबंद, 15 दुचाकी जप्त, 5 गुन्ह्यांचा पर्दाफाश. Nashik शहरात मोटारसायकल चोरीविरोधात अंबड पोलिसांनी धडक कारवाई करत 2 सराईत चोरट्यांना अटक केली. त्यांच्याकडून तब्बल 15 चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून 5 वेगवेगळे गुन्हे उघडकीस आले आहेत. जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे 8.70 लाख रुपये आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे व सहाय्यक आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक नवेंद्रसिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई झाली. गोपनीय माहितीनुसार पासवाडी पाटीलनगर परिसरात सापळा रचून हरिचंद्र वड व कांतीलाल दिघे यांना अटक करण्यात आली. नंतर सुरगाणा तालुक्यातील विविध ठिकाणांहून 15 दुचाकी पंचासमक्ष जप्त करण्यात आल्या. अंबड, पंचवटी व सरकारवाडा पोलीस ठाण्यांतील गुन्हे उघड झाले असून या कारवाईमुळे चोरट्यांच्या टोळ्यांना मोठा धक्का बसला आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, Nashik.
अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत मोटरसायकल डिटेक्शनची एक चांगली कारवाई झालेली आहे, ज्याच्यामध्ये 2 मोटरसायकल चोरांकडून तब्बल 15 मोटरसायकल्स त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. अंबड पोलीस स्टेशनचे सिनियर PI Rajput साहेब आणि DBचे इन्चार्ज पडोळकर साहेब आणि त्यांच्या टीमला मिळालेल्या माहितीच्या आधारावर 2 यातले आरोपी जे आहेत, ज्यांची नावं आहेत गुलाब हरिश्चंद्र गुलाब वड आणि दुसरा आरोपी आहे त्याचा मित्र कांतीलाल लक्ष्मण दिघे, हे दोघे राहणार सुरगाणा, जिल्हा Nashik या ठिकाणचे आहेत आणि यांनी त्या ठिकाणी या गाड्या ज्या आहेत त्या चोरी करून त्या वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागात, विशेषतः दुर्गम भागात त्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांकडे दिल्या होत्या. आणि आमच्या या टीमनं मागच्या काही दिवसांमध्ये अथक परिश्रम करून त्यामध्ये त्या गाड्या ज्या आहेत त्या रिकव्हर केलेल्या आहेत. एकूण 15 गाड्या यामध्ये रिकव्हर झालेल्या असून त्याच्यापैकी 5 गुन्हे, म्हणजे त्याच्यामध्ये सरकारवाडा, पंचवटी आणि अंबड या 3 पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. उर्वरित गाड्यांच्या बाबतीत देखील आम्ही यापुढे शोध घेत आहोत. पण एक या चांगल्या कामगिरीबद्दल अंबड पोलीस स्टेशनचे PI Rajput साहेब आणि त्यांची सर्व DBची टीम, पडवळकर साहेब आणि पूर्ण संपूर्ण टीम यांचं सगळ्यांचं आम्ही त्याबद्दल कौतुक करतो. धन्यवाद.